आर्थिक फसवणूक, छळ करत खंडणीची मागणी. निर्यात पुरवठा करणाऱ्या व्यावसायिकाची आर्थिक फसवणूक व छळ करीत खंडणीची मागणी केल्याप्रकरणी संबंधितांविरुद्ध कायदेशीर कारवाई मागणी पत्रकार परिषदेद्वारे प्रसाद बी कुलकर्णी यांनी केली आहे. याबाबत पत्रकार परिषदेत ते म्हणाले की, सध्या मी निर्यात पुरवठा व्यवसाय करतो आणि इतर देशांमध्ये शिपमेंट करणाऱ्या लोकांना मदत करतो. माझे मित्र संतोष हिंगे यांनी निर्यातीसाठी विविध फळे आणि भाज्यांच्या घाऊक पुरवठ्यासाठी या सुरेश धुरपते, घाटकोपर, सिंधुवाडी, घाटकोपर पूर्व, मुंबई, महाराष्ट्र चार शून्य शून्य सात सात यांच्याशी ओळख करून दिली. मे दोन हजार चोवीसपासून मी सुरेश सरांना निर्यात पुरवठ्यासाठी त्यांच्या कंपनीसाठी परदेशात चार सुरण कंटेनर लोडिंग केले आणि हे काम करणाऱ्या प्रत्येकासाठी सर्व काही स्वीकार्य आणि ठीक होते. आणि या कामगिरीवर अवलंबून त्यांनी पुन्हा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये निर्यात पुरवठ्यासाठी आणखी एक सुरण कंटेनर लोडिंग मागितले. हा एकूण एकोणचाळीस लाख पंच्याहत्तर हजार सातशे वीस रुपयांचा व्यवसाय होता. सर्व काही ठीक होते म्हणून मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सुरेश सरांनी निर्यात पुरवठ्यासाठी कांद्याच्या कंटेनर लोडिंगची मागणी केली. परंतु मी सांगितले की मी तपासेन आणि तपशील देईन. पण त्यांनी सांगितले की माझ्या मागील कामकाजाच्या कामगिरीचा विचार करून सुरेश सरांनी मला ते करायला हवे असा आग्रह धरला आणि टोकन रक्कम दिली. आणि सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटांनी दहा हजार रुपये आणि संध्याकाळी पंचावन्न हजार रुपये दिले. सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच लाख रुपये आणि संध्याकाळी पाच लाख रुपये दिले. नाशिक येथे कंटेनर लोडिंगसाठी एक किलो कांद्याची किंमत सत्तावीस रुपये होती, जी स्वीकार्य होती आणि मी एका कंटेनर लोडिंगसाठी लोकांना कामावर पॅक करण्याची पुष्टी केली. त्या लोकांनी दिवसरात्र काम केले. आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी कंटेनर लोड करायचे होते, परंतु दुबईहून बातम्या आल्यानंतर ती किंमत वीस रुपये किलो झाली. त्यांनी जाणूनबुजून स्वीकारण्यास नकार दिला आणि पैसे परत मागितले. मी म्हटल्याप्रमाणे पुढील चोवीस तासात सर्व साहित्य पुन्हा पॅक केले जाईल, पण ते म्हणाले की कांद्याचा आकार लहान आहे आणि ओरडायला सुरुवात केली आणि कांद्याची शिपमेंट ऑर्डर रद्द करण्याचा त्यांचा हा प्लॅन होता. पण माझ्या शेतकऱ्यांनी सांगितले की जर तुम्ही ऑर्डर रद्द केली तर किमती खाली आल्याने जे काही नुकसान झाले असेल त्याची जबाबदारी तुमची असेल आणि ते दोन लाख रुपये परत केले, जे मी त्यांच्या खात्यात ट्रान्सफर करत असतो. सुरेश सरांबद्दल माझी सर्वात महत्त्वाची शंका अशी आहे की त्यांचे उत्पन्नाचे स्रोत काय आहे, ते ही रक्कम कुठून व्यवस्थापित करतात आणि ते किती कायदेशीर आणि नैतिक व्यवसाय करत आहेत. मला वाटते की एकतर त्यांच्याकडे काळा पैसा आहे जो तो निर्यात पुरवठा दाखवून पांढरा करू इच्छितो किंवा अनधिकृत पैसे हस्तांतरण सारख्या इतर कोणत्याही स्रोताद्वारे आणि माझ्यासारख्या लोकांकडून खंडणीच्या माध्यमातून पैसे घेत आहे. अनधिकृत पैसे कर्ज देऊन आणि सुरेश सरांनी दिलेल्या वेळेत परतफेड करू न शकणाऱ्या लोकांना खंडणीच्या माध्यमातून पैसे घेणे. आणि सुरेश सर, तुम्ही म्हणालात की तुमचा पुणे आणि मुंबईच्या पोलीस आयुक्तांशी खूप जवळचा संपर्क आहे, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही पोलीस ठाण्यात पोलीस तक्रार करणे खूप सोपे आहे. यावरून तुमचा छळ करण्याचा हेतू स्पष्ट होतो आणि तुम्ही माझ्यावर दबाव आणण्यासाठी पोलीस आयुक्तांचे नाव वापरू इच्छिता. माझा प्रश्न असा आहे की आमचे पोलीस आयुक्त इतके स्वस्त आहेत की कोणीही त्यांच्या अधिकाराचा वापर करून दबाव आणू शकेल आणि गैरफायदा घेऊ शकेल. ही माझी पोलीस आणि मीडियाला विनंती आहे की सुरेश सरांनी त्यांच्या व्यावसायिक क्रियाकलापांची कसून तपासणी करावी आणि कठोर कारवाई करावी. मी चौदा जुलै रोजी पुणे पोलीस आयुक्तांकडे सिंगल विंडो पोलीस केस दाखल केली होती, परंतु संबंधित पोलीस ठाण्याकडून कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही. म्हणून मी ही प्रत दुसऱ्यांदा सादर केली आहे, जी येथे आणली आहे. याबाबत संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
स्वतः इम्पोर्ट आणि एक्सपोर्टचा व्यवसाय करतो आणि जे एक्सपोर्ट करतात त्या कंपन्यांना सप्लाय पण करतो. मागच्या वर्षी माझी सुरेश धुरपते नावाच्या सरांशी संतोष हिंगे नावाच्या माझ्या ऑनलाईन ऑनलाईन मैत्री झालेल्या मित्रांनी ओळख करून दिली. त्यांनी मला मागच्या वर्षी सुरण कंटेनर लोडिंगसाठी चार कंटेनर लोडिंगचं काम दिलं. मागच्या वर्षीचा अंदाजे एक्केचाळीस बेचाळीस लाख रुपयाचा व्यवहार झाला, तो शंभर टक्के यशस्वी झाला. त्याच्या त्या अनु त्या अनुभवामुळे त्यांनी मला यावर्षी कांदा आणि सुरण लोडिंगसाठी सप्लाय करायचं काम दिलं. यावर्षी फेब्रुवारीमध्ये मी पाचवा कंटेनर लोड केला, तो शंभर टक्के यशस्वी झाला. आत्तापर्यंत त्या तो तोपर्यंत माझ्याकडून झालेल्या कामामध्ये क्वालिटीची कुठलीही तक्रार आलेली नाही. मला कांद्याचा काही जास्ती अनुभव नव्हता, पण त्यांनी सांगितले की तुम्ही जर हा अनुभव आहे तर तुम्ही कांदा पण सप्लाय करा आणि सुरण पण सप्लाय करा. मी कांद्याचं काम करायला सुरुवात केली. पाच मार्चला त्यांनी संध्याकाळी सव्वा सातच्या नंतर मला पैसे टोकन अमाऊंट ट्रान्सफर केलं आणि आठ तारखेला कंटेनर लोडिंग करा म्हणून सांगितलं. मी माझ्याकडं असलेल्या सप्लायरकडून कांदा पॅक करून घेतला, पण त्या सिनियर काही जे लोक होती त्यांना रात्रीच्या अंधारात दिवस दिवस संपल्याने रात्रीच्या अंधारात सुद्धा काम करून त्यांनी ते ऑर्डर पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. त्यात काही छोट्या साईजचे कांदे गेले. सुरेश सर आले, त्यांनी तो कांदा बघितला, ते म्हणले की तुम्ही हा कांदा मला नको आहे, तो ऑर्डर रिजेक्ट करतो. त्यावेळेला ज्या वेळेला हे काम त्यांनी मला दिलं त्यावेळेला कोटेशन मी दिलं होतं त्यांना सत्तावीस रुपये कांद्याचे भाव. आणि ज्या दिवशी आठ आठ तारखेला कंटेनर लोडिंग होता त्या दिवशी दुबईच्या मार्केटमधनं खबर आली की कांद्याचे भाव वीस रुपयापर्यंत कमी झालेले आहेत. त्यामुळे त्यांनी ते ऑर्डर कॅन्सल केली. शेतकऱ्यांनी सांगितलं की तुम्ही एक दिवस आम्हाला द्या, आम्ही हे कांदे काढतो, सगळे रिपॅक करतो, तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये रिपॅकिंग करून ठरल्याप्रमाणे आम्ही तुम्हाला कांदा देतो. पण त्यांनी ती ऑर्डर कॅन्सल केली. जर तुम्ही ऑर्डर कॅन्सल केली तर जे काय मार्केटमध्ये भाव येईल त्याप्रमाणे आम्ही कांदा विकून तुम्हाला पैसे रिटर्न करू असं शेतकऱ्यांनी सांगितलं. त्यांनी मला दोन लाख रुपये दिले. जे काही नुकसान झालं ते सुरेश सरांना भरावं लागेल असं त्या शेतकऱ्यांनी सांगितलं. मी ते दोन लाख रुपये सुरेश सरांना ट्रान्सफर केले. हा सगळा व्यवहार आमचा बँकेतनं झालेला आहे. त्याच्यानंतर सुरेश सरांनी मला चौदा मार्चला चार कंटेनर सुरण लोडिंगसाठी सतरा लाख रुपये ॲडव्हान्स दिला. कुठलीही परचेस ऑर्डर दिलेली नाही, काही लेखी नाही. त्यांनी सांगितल्याप्रमाणे सतरा तारखेला पहिला कंटेनर, चोवीस तारखेला दुसरा कंटेनर, एकतीस मार्चला तिसरा कंटेनर आणि एक एप्रिलला चौथा कंटेनर लोड करायचा होता. सतरा तारखेला पाऊस झाला, त्यामुळे येताना उशीर झाला लॉरीला, तो माल वाळण्यासाठी लागलेला उशीर आणि वीस मार्चला लॉरी आली. वीस मार्चला रात्री तीन वाजता काम सुरू करून एकवीस मार्चला सकाळी अकरा वाजता आम्ही ते काम कंप्लीट केलं, तो माल गेला. आत्ता म्हणजे म्हणजे दोन हजार चोवीसचे चार, दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारीमध्ये एक पाच आणि दोन हजार पंचवीसच्या मार्चमधला सहा कंटेनर जे काय लोड केले त्याच्यात क्वालिटीचा कुठलाही प्रॉब्लेम नाही आला. मग त्यांनी मला सांगितलं की चोवीस तारखेला मध्यरात्री ठरल्याप्रमाणे लॉरी आली, पण त्यांनी तो माल उतरवून घेतला नाही. कंटेनर अवेलेबल केला नसल्यामुळे मुंबईच्या उष्ण हवामानामध्ये दोन दिवस माल तसाच राहिला, तो खराब झाला, त्यामुळे त्यांनी ती ऑर्डर कॅन्सल केली. आता माझं असं म्हणणं आहे की जर त्यांच्या काही वेळेमध्ये माल कंटेनर लो अवेलेबल न करता त्यांनी सांगितलं की आमचं जहाज उशिरा येणार आहे, त्यांना काही कंटेनर चो सत्तावीस तारखेलाच भरायचा आहे, तर त्या जे काही दोन दिवसामध्ये माल खराब झाला त्याला मी कसा जबाबदार? जर शेतावर माल खराब झाला असता तर त्याला मी जबाबदार आहे, बरोबर, पण मुंबईत आणलेला माल जर हवामानामुळे खराब झाला तर त्याला मी कसा जबाबदार होऊ शकतो? त्यामुळे त्यांनी ती ऑर्डर कॅन्सल केली. उरलेल्या दोन कंटेनरचे पैसे परत मागितले. आता माझ्याकडे असं म्हणणं आहे की ह्या नुकसानीला मी कसा जबाबदार आणि पैसे मी कसे देणार? मी दिलेले पैसे शेतकऱ्यांनी पुढं दिलेले आहेत, त्यामुळे माझ्याकडे आता काही पैसे नाहीत. कृपया मला तुम्ही सर्व सर्वांनी योग्य मार्ग दाखवून मदत करावी ही विनंती.